नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 जून 2025. तर बऱ्याच भागामध्ये रिमझिम पद्धतीचा पाऊस सुरू झालेला आहे, पण तो पाऊस कितपत येणार आहे हा महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करतो का नाही पाऊस हे महत्त्वाचं आहे. कारण तसं ते पाऊस 1 जूनपासूनच पाऊस सुरू आहे, पण अजून शेतकऱ्यांच्या आपल्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीत पावसाने. हे तर मेन महत्त्वाचं खास आहे यामध्ये की डेली पाऊस आशाला लावतो पण पाऊस येत नाही, ही परिस्थिती. आणि 2 वाजल्यापासून इथे जे आता माझ्यासमोर जे थेंब पडत आहेत असे की जे ठिबकसारखे, हे 2 वाजल्यापासून इथं पण कपडे भिजत नाहीत असे पाऊस आहे हा. या पावसापासून आपले शेतकरी समाधान होईल का? तो तात्पुरता काहीसा होऊ शकतो की जे पिकं ज्यांची पिकं पेरलेली आहेत त्यांना थोडेफार प्रमाणामध्ये समाधान एक दिवसाचं होऊ शकते, एक किंवा 2 दिवसाचं समाधान मिळू शकतं. आणि पण वापसा पाहितलं जर ह्याच्यामध्ये जर पाहितलं तर हे शेतीमध्ये आता पाऊस ऊन जर पडलं तर एका तासामध्ये वखर चलतील, याच्यामध्ये आऊत चलेल शेतामध्ये, पेंडासुद्धा लागत नाहीत. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा ह्याची माती. आणि सध्याची 9:30 वाजलेली आहेत, मोकळी माती आहे अशा प्रकारे. आणि ही परिस्थिती मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये 95 ते 99% भागामध्ये हीच परिस्थिती मराठवाड्यामध्ये. आणि जोरदार पावसाचे अंदाज अजून सांगितले जात आहेत, ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो. पण पाऊस जोरदार येणार का नाही हे आपलं महत्त्वाचं आहे, कारण जे अपेक्षा आहे की आपल्या शेतकऱ्यांना उर्वरित मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अजून पेरणी झालेली नाही, त्या भागामध्ये पेरणी होणार का लवकर या पावसापासून 30 तारखेपर्यंत. तर काल आपल्या अंदाजामध्ये थोडाफार बीड जिल्हा थोडाफार मॅपमधून राहिलेला होता मॅपमध्ये अंदाज सांगताना. तर आपण आज प्रथम बीड जिल्ह्यामध्ये सांगणार आहोत. तर बीड जिल्ह्यामध्ये हाच फक्त रिमझिम पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, रिमझिम. त्या पावसापासून ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे, फक्त ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्याच भागामध्ये थोड्याफार 1 ते 2 दिवसाचं समाधान शेतकऱ्यांना मिळू शकेल असा पाऊस पडण्याची शक्यता. पण ज्या भागामध्ये पेरणी झालेली नाही त्या भागामध्ये अद्याप 30 तारखेपर्यंत पण बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये माजलगाव तालुका असेल, माजलगाव, गेवराई, परळी, तसेच आष्टी, बीड, धारूर, केज या तालुक्यामध्ये म्हणजे पाऊस जे आहे तो पावसाचे प्रमाण जे आहे हलक्या स्वरूपामध्ये पावसाचे स्वरूप प्रमाण राहणार आहे तुरळक ठिकाणी, आणि सर्वदूर पाऊस राहणार नाही. त्यामध्ये पेरणी ज्या भागामध्ये पेरणी नाही, ज्या भागामध्ये पेरणी योग्य अजून म्हणजे जमिनीमध्ये ओल नाही त्या भागामध्ये अजून पेरणी होणार नाही, अशा पद्धतीचा राहण्याची वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपण पाहू आता. तर लातूर जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो, तोही क्षेत्राने कमी की 5-10 किलोमीटर अंतरामध्ये. ते काल थोड्याफार प्रमाणामध्ये अहमदपूर इथे थोडेफार शहरापुरतं असते, शहर जेवढं असतं तेवढ्याच ठिकाणी एखादा दिवस पाऊस पडतो, पण त्याचाच वाहवा केला जातो की मोठा पाऊस पडला आहे आमच्या भागामध्ये. अशा प्रकारे होते की ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्याच भागामध्ये पिकाला जीवदान मिळेल असा पाऊस त्या अहमदपूर म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अजून पावसाची शक्यता नाही. 30 तारखेपर्यंत पण पावसाची शक्यता नाही. मोठ्या म्हणजे पेरणीयोग्य पावसाची तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. लक्षात ठेवा, अजून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची, की जे अजून कमेंट करतात की आम्हाला पाऊस पडला, आम्हाला पाऊस पडला, तुम्ही पाऊस नाही सांगितला, अशा कमेंट येऊ शकतात. की त्यांना सांगत आहे की पाऊस तो हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता की तुमचं 1 ते 2 दिवसाचं समाधान होऊ शकेल अशा प्रकारचा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये पण तेच प्रकारे राहणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर, त्याचबरोबर बार्शी ह्या जिल्ह्या बऱ्याच भागामध्ये धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ह्याच्यापेक्षा अजून ऊन जास्त राहणार आहे की जे इकडचे जिल्हे आहेत उत्तरेकडचे, त्यामध्ये बीड, परभणी ह्या भागामध्ये जर मराठवाड्याचा जो दक्षिण उत्तरेकडचा भाग आहे त्या भागापेक्षा पण तिकडे परिस्थिती अजून बिघडण्याची शक्यता आहे. त्या भागामध्ये पावसाची अत्यंत कमी शक्यता आहे त्या भागामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 तारखेपर्यंत पाऊस नाहीच आहे त्यामध्ये, जे की हलका पाऊस फक्त. आता आपण पाहणार आहोत की जे हिंगोली जिल्ह्यामध्ये थोड्याशा काहीशा प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचे आज आणि उद्या. पण हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा मोठ्या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही. त्या पाठोपाठ नांदेड जिल्ह्याची परिस्थिती थोडी बरी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये आज पडण्याची शक्यता आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. मग काही कालसुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पडलेला पाऊस आहे, पण तो पण पाऊस थोड्या क्षेत्रावर पडलेला आहे. आपण जे कालच्या अंदाजामध्ये, परवाच्या अंदाजामध्ये सांगितले होते त्याच भागामध्ये पडलेला आहे. पण तिथे पण ज्या भागामध्ये पेरणी झालेली नाही त्या भागामध्ये अजून शेतकऱ्यांना मोठा दिलासादायक पावसाची शक्यता तिथे पण नाही आहे. आता परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी तालुका, पाथरी, सेलू, जिंतूर, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, तर त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये दोन तालुक्याची स्थिती थोडी ठीक आहे की जे की पूर्णतः बरी नाही पण ठीक आहे. त्यामध्ये पाथरी आणि सेलू. पण ज्यामध्ये परभणी तालुक्यामध्ये आपलं परभणी जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सोनपेठ, गंगाखेड, परभणी तालुका, त्याचबरोबर पूर्णा तालुका, या तालुक्यामध्ये स्थिती जर पाहिली तर बिकट परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची, तर पेरणी पण नाही. पण तिथे पण अजून त्या भागामध्ये जे तालुके आहेत, पाथरी तालुका म्हणजे परभणी जिल्ह्याचे जे तालुके आहेत आता ही पाथरी आणि सेलू तालुका वगळता या तालुक्यामध्ये अद्यापही पेरणीयोग्य पावसाची शक्यता नाही. आणि रिमझिम पद्धतीचा अशा पद्धतीचा पाऊस की जे 1 आणि 2 दिवस समाधान पेरणी झालेल्या भागामध्ये, की तसं पेरणी काय काय ठिकाणी झालेली की ते 1 आणि 2 गावामध्ये किंवा 2-4 गावामध्ये अशा स्वरूपामध्ये पेरणी झालेली दिसून आलेली मला.
आता जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा. तर जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 2-3 दिवसपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच 26, 27, 28पर्यंत तिथं पावसाचं वातावरण राहणार आहे जालना जिल्ह्यामध्ये. पण जे जालन्यापासून जे दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र पावसाचे प्रमाण अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. आज तेच अंदाज आहे की आपला ज्यामध्ये आपण 2-3 दिवसापासून अंदाजामध्ये आपण तेच सांगत आहोत, तोच अंदाज आहे जालना जिल्ह्यासाठी. आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उत्तरेकडच्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये फुलंब्री, जाफराबाद या तालुक्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही मोठ्या प्रमाणामध्ये. एखाद दोन ठिकाणी फक्त पाऊस पडू शकतो, ते हलक्या स्वरूपाचा पैठणी ह्या तालुक्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या. आणि आता अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला इथे मात्र मध्यम त्या एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावती, वाशिम या तालुक्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये या भागामध्ये मात्र पाऊस तिथलची परिस्थिती पहिल्यापासून थोडीफार चांगली मराठवाड्यापेक्षा आणि अद्यापही त्यांना आता ह्या 2 दिवसामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी कमी अधिक होऊ शकतो. आणि विदर्भामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आपला दिलासादायक पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, पण जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता नाही तशी विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये तर जोरदार पावसाची शक्यता फक्त आहे त्यामध्ये नाशिक विभागामध्ये. नाशिक विभागामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये मात्र या 2 दिवसामध्ये 26, 27 आणि 28 या 2 ते 3 दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या. आणि अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आता पुणे विभागामध्ये पाहू आपण, तर पुणे विभागामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुणे विभागामध्ये पण. त्यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे कमी राहणार आहे. पण पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे आणि ह्या सोलापूर वगळता वरच्या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण मध्यम स्वरूपाचे राहणार आहे. तर कोकणामध्ये पाहू आपण, तर कोकणामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. कोकणामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या, त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पालघर आणि मुंबई यामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.